श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. प्रत्येकांचे कुलदैवत तिरुपती बालाजी असतीलच असं नाही. जसं की आता आमचे कुलदैवत आहेत तिरुपती बालाजी. आता तुम्ही म्हणाल की कुलदैवत म्हणजे काय, तर प्रत्येक कुळाची, प्रत्येक घराण्याची कुलदेवी असते आणि कुलदैवत असते. कुलदेवी म्हणजे काय, स्त्री देवता, आणि कुलदैवत म्हणजे काय की पुरुष देवता. आपल्या कुळाचे पुरुष देवता आणि कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची स्त्री देवता. तर जसं की आता कुलदेवी असते ती म्हणजे तुळजापूरची देवी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, वणीची देवी असेल. जसं की आमची आहे तुळजापूरची कुलस्वामिनी आणि कुलदैवत आहे तिरुपती बालाजी. तर असं हे तुमचं प्रत्येकाचं सुद्धा असेलच. पण तिरुपती बालाजी आपण नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं किंवा आपल्या मनामध्ये काय येतं, तो म्हणजे पैसा, धन, संपत्ती, इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सेवा करायची म्हटलं की बारा बालाजी महाराजांची सेवा करायची. तर हो, हे अगदी बरोबर आहे. पण बालाजींची रोजच्या रोज सेवा काय करायची हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नाहीये. आता आमचं कुलदैवत आहे तर आम्ही काय करतो की जो शुक्रवार असतो हा तिरुपती बालाजी महाराजांचा असतो. तर आमच्या घरातील पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील, खास करून जे पुरुष असतात ते शुक्रवारचा उपवास पकडतात, कारण शुक्रवार तिरुपती बालाजींचा वार आहे. आणि आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा जो वार असतो, जसं की तुळजापूरच्या देवीचा आहे मंगळवार, तर मंगळवारचा उपवास जो आहे तो घरातील स्त्रिया पकडतात. पण आता तुमचे कुलदैवत तिरुपती बालाजी नाहीयेत, पण बालाजी भगवानांची आपल्याला सेवा करायची आहे, धनप्राप्तीसाठी त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर मग अशा वेळेला जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिरुपती बालाजींचे जर तुम्हाला हवे असतील, जसं की आपण वैभव लक्ष्मी मातेचे शुक्रवार करतो, जसं की आपण गुरुवार करतो महाराजांचे, त्याच पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त तिरुपती बालाजी महाराजांचे अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार किंवा एक वर्ष मी प्रत्येक, सॉरी चुकून गुरुवार आलं, अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार शुक्रवार बालाजी महाराजांचं पूर्ण एक वर्षापर्यंत मी जे शुक्रवार येतात ते प्रत्येक शुक्रवारी उपवास करेल. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त बालाजी महाराजांचा जो शुक्रवारचा उपवास आहे तो तुम्ही धरू शकता. आता हे कशासाठी करायचं आहे, तर तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल, तुमचा स्वतःचा असेल, तुमच्या मिस्टरांचा असेल, तुमच्या मुलाचा असेल, तर तो व्यवस्थित चालत नसेल, धनप्राप्ती त्यातून व्यवस्थित होत नसेल, सतत आर्थिक नुकसान सहन करावं लागत असेल, तर बालाजी महाराजांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आणि या पद्धतीने तुम्ही शुक्रवारचा जो उपवास आहे किंवा जी व्यक्ती स्वतः व्यवसाय करते त्या जरी व्यक्तीने उपवास हा पकडला तरीही चालेल. त्याबरोबर दुसरं म्हणजे तुम्हाला जसं की स्वतःचं घर हवं आहे किंवा तुम्हाला एखादी तुमची इच्छा आहे, जसं की कोणत्या एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये तुम्हाला नोकरी लागावी, तुमच्या मुलांना नोकरी लागावी, एखाद्या कॉलेजमध्ये तुमच्या मुलाचं ॲडमिशन व्हावं, कोणतीही इच्छा असू शकते. जसं आम्ही तुम्हाला फक्त एक एक्झाम्पल दिलेले आहेत की या इच्छेसाठी, तर या व्यतिरिक्त तुमची जी कोणती इच्छा असेल तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने शुक्रवार जे आहेत ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, नोकरीमध्ये तुमची प्रगती व्हावी, प्रमोशन व्हावं, धनप्राप्तीसाठी तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध व्हाव्यात. जसं की बऱ्याच वर्षापासून तुम्ही चार लाखावर पाच लाखावर काम करत आहात, तुम्हाला यापेक्षा चांगली ऑफर, चांगल्या पेमेंटची, चांगल्या सॅलरीची नोकरीच मिळत नाहीये, तर याच्यासाठी तुम्ही ज्या सेवा सांगणार आहे आता वेगवेगळ्या बालाजी महाराजांच्या, तर त्या सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. ही झाली पहिली सेवा की उपवास तुम्ही शुक्रवारचा करू शकता. दुसरं म्हणजे नित्य नियमाने तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. आता व्यंकटेश स्तोत्र म्हटलं की मला व्यंकटेश स्तोत्राचं नाव काढलं की त्या व्हिडिओ खाली कमेंट असतेच असते, ती म्हणजे ताई संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं का मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा, तुम्ही संस्कृत म्हणा किंवा तुम्ही मराठी म्हणा, दोघांचाही प्रभाव जो आहे तेवढाच आहे. कोणतं जास्त काम करेल, कोणतं कमी काम करेल असं काहीही नाही. फरक फक्त एवढा आहे, जे संस्कृत व्यंकटेश स्तोत्र आहे ते फक्त पंधरा ओव्यांचं आहे आणि जे मराठी व्यंकटेश स्तोत्र आहे ते एकशे आठ ओव्यांचं आहे, बाकी काही नाही. तुम्हाला संस्कृत येत असेल, तुमचे उच्चार चांगले असतील, तुम्ही संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणा, आणि तुम्हाला जर मराठीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही मराठी म्हणू शकता. त्यानंतरचा प्रश्न येतो की व्यंकटेश स्तोत्र हे फक्त रात्री बारा वाजताच म्हणायचं का, दिवसभर आम्ही म्हणू नाही शकत का? तर बघा, असं काहीही नाही. जेव्हा तुम्हाला अनुष्ठान करायचं असेल एकवीस दिवसांचं, अकरा दिवसांचं, तीन दिवसांचं, तर अशा वेळेला तुम्ही मध्यरात्री बारा वाजता पठण करू शकता. पण एक नित्य सेवा म्हणून तुम्हाला जर बालाजी महाराजांची सेवा करायची असेल तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. सर्वात उत्तम म्हणजे सकाळी तुमची देवपूजा झाली की त्यावेळेला तुम्ही कमीत कमी तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. आणि त्यानंतरची दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, देवासमोर दिवा लावला की त्यावेळेला तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. आता आम्हाला बघा, आमच्या घरामध्ये सगळ्यांना म्हणजे एकवीस वेळा काहीच वाटत नाही, किंवा जे ज्याला तुम्ही बरेच जण घाबरता ना की मध्यरात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राचं मंडल सेवा करायची, मग ती कशी करणार, काय करणार नियम, तर आमच्या घरामध्ये म्हणजे असं चालता चालता हसत खेळत ही जी सेवा आहेत ती आम्ही करतो. तर या पद्धतीने तुम्हाला रात्रीची जर शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणू शकता. आता एकवीस वेळा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा, पाच वेळा, तीन वेळा, आणि तेही शक्य नसेल तर दिवसभरातून नित्य नियमाने दररोज फक्त एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. ही झाली दुसरी सेवा. त्यानंतरचं पुढचं येतं म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही बालाजीची आरती जी आहे ती नित्यनियमाने करू शकता. आता आम्ही करतो बारा बालाजीची आरती संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते प्रत्येक शुक्रवारी आमच्या घरामध्ये केली जाते. काय करायचं, जेव्हा आपण दिवे लागणीला देवासमोर दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, तेव्हा बालाजी भगवानांचा जो फोटो असतो तो त्या दिवशी स्वच्छ साफ करायचा, त्याच्यासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, बालाजी भगवानांना फुलं किंवा हार अर्पण करायचा आणि बालाजींची जी आरती आहे तर ती आरती आपल्याला करायची आहे. आणि ही आरती करताना जर शक्य झालं तर तुमच्या घरातील जे सर्व मंडळी आहेत त्यांनी एकत्रित उभं राहायचं आणि सर्वांनी मिळून आरती करायची. त्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. गोडाचा तुम्ही म्हणजे कशाचाही दाखवू शकता, फळं असतील, पेढे असतील, खडी साखर असेल, साखर असेल किंवा स्पेशली तुम्ही शिरा वगैरे काही बनवून कशाचाही नैवेद्य दाखवू शकता. आणि हा जो नैवेद्य आहे तो घरातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचा आहे, तो खायचा आहे. तर या पद्धतीने ही आपण सेवा करू शकतो. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी तुमच्याकडे बालाजींची मूर्ती असेल देवघरामध्ये तर त्याच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता.